नमस्कार मित्रांनो, YP Industries YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हे जे आपण यंत्र पाहत आहात, हे कोळपणी यंत्र आहे. एकदम हेवी क्वालिटीचे हाय फिनिशिंगमधले कोळपणी यंत्र आपण बनवलेले आहे, सॉलिड मॅटॅलिक कलरमध्ये. कलर वगैरे एकदम high quality. Tyre tubeless tyre, टायरमध्ये पण चार कलर आहेत, क्रोमवाला पण येतो. त्यानंतर आपण याच्यासोबत ज्या ॲक्सेसरीज देतो त्या हे त्रिशूळ, जे पुढची माती ढिल्ली करतं आणि मागच्या ब्लेडवर लोड येऊन देत नाही. एकदम सहज आणि सोप्या पद्धतीत मशीन चालतं. याच्यासोबत आपण 6 इंची पास, 9 इंची पास आणि 11 इंची पास अशा पास देतो. हे सगळं एकदम हाय क्वालिटीचं मटेरियल आपण बनवत असतो. ऑनलाईन ऑर्डर होलसेलमध्ये आपण ऑल ओव्हर इंडियामध्ये सप्लाय करतो. दुकानदारांना, कस्टमर जे आपले फार्मर आहेत त्यांना सिंगल पीसमध्ये लागलं तर त्यांना पण आपण सप्लाय करतो. भारतामध्ये कोणालाही पाहिजे असल्यास आपण स्क्रीनवर जो नंबर आहे तिथं कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि आपली ऑर्डर प्लेस करू शकता. हाय क्वालिटी, हाय फिनिशिंगचे आपण माल बनवतो.